amravati महानगरपालिकेत मालमत्ता कर वसुलीकरिता आता कठोर पावले उचलण्यात आली आहेत. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या आढावा बैठकीत वसुली लिपिकांना थकबाकीदारांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले.
amravati महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीला बळकटी देण्यासाठी मालमत्ता कर वसुली अत्यंत महत्त्वाची आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्पष्ट केले की वसुली लिपिकांनी नियमित दौरे करून थकबाकीदारांना कर भरण्यास प्रवृत्त करावे. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने कर भरणे ही त्यांची जबाबदारी आहे. मात्र जे कर थकवीत आहेत त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या आकडेवारीनुसार रुपये 1 लाख किंवा त्याहून अधिक थकबाकी असलेल्या सुमारे 2500 मालमत्ता आहेत. या थकबाकीदारांना नोटिसा देऊन कर भरण्यास प्रवृत्त करण्यात येईल. तसेच बांधकाम परवानग्या न देता किंवा नियम मोडून केलेल्या बांधकामाची तपासणीसाठी विशेष समिती गठीत करण्यात आली आहे. उपअभियंता झोन हे समितीचे अध्यक्ष असून प्रत्यक्ष भेट घेऊन नियम मोडलेल्यांवर MRTP कायद्याअंतर्गत नोटीस जारी केली जाणार आहे. आयुक्तांनी स्पष्ट केले की कर वसुली करा, अन्यथा कठोर कारवाईसाठी तयार राहा. यामध्ये दंडात्मक कारवाई, जप्ती आणि इतर कायदेशीर उपाययोजना यांचा समावेश आहे. महानगरपालिका प्रशासन सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की विलंब न करता तातडीने मालमत्ता कर भरा आणि शहराच्या विकासात सहभाग नोंदवा.
amravati महानगरपालिकेची सापगोळी, कर भरा नाही तर कारवाईची वेळ जवळ आली आहे. सर्वांना तातडीने आपले थकबाकीचे कर भरण्याचे आवाहन करण्यात येत आहे.